चला तर मित्रांनो, आज आपण आपल्या टेरेस गार्डनवर फेरफटका मारू आणि काय काय लावलेले आहे ते बघू. आपण वर आल्यावर सुरुवातीलाच इथे आपल्याला झेंडूची झाडे दिसतात आणि तसेच समोर आले तर इथे पेरूचे झाड दिसते, जे आपण 21 बाय 21च्या ग्रो बॅगमध्ये लावलेले आहे आणि त्यामध्ये 4 मिरचीचे रोपे सुद्धा आपण लावलेले आहे. आपण बघू शकता किती छान प्रकारे हे येत आहे. तसेच समोर आल्याच्या नंतर पानगोबी, मिरची आणि बाजूलाच 21 बाय 21च्या ग्रो बॅगमध्ये आपण ड्रॅगन फ्रूट लावलेले आहे. या ड्रॅगन फ्रूटला याचे समोर पान येत आहे की कळी आहे ते समजत नाहीये, पण एक छान प्रकारे याची ग्रो होत आहे. मिरची पण खूप चांगल्या प्रकारे येत आहे. या मिरचीला आता फुलं लागत आहे. तर आपण पाहू शकता किती चांगल्या प्रकारे हे भाजीपाला इथे येत आहे. समोर हे असे टमाट्याचे झाड सुद्धा आहे, जे आपण 48 बाय 12 इंचच्या ग्रो बॅगमध्ये लावलेले आहे. आणि समोर पानगोबी आणि फुलगोबी यांची सुद्धा आपण लागवड केलेली आहे. यामध्ये आता फुलगोबी याला सुरुवात झालेली आहे. आणि समोर हे गावरान आपली पाचवारी भेंडी, जी दसऱ्या नवरात्रीच्या टायमात येते. आणखीन हिला एक जवळपास महिना लागेल. एका महिन्यानंतर इथून आपल्याला भेंडी हार्वेस्ट करायला मिळणार आहे. हे सध्या फ्लावर स्टेजमध्ये येत आहे, तरी याला आणखीन एक महिना लागेल. आणि बाजूलाच हुरड्याची ज्वारी, ज्याला आपण वाणी असे म्हणतो, ते सुद्धा लावलेले आहे. आणि त्याच्या बाजूला इथे आपण काकडीच्या 4 ते 5 वेली सुद्धा लावलेल्या आहे, त्या पण खूप चांगल्या प्रकारे येत आहेत. तसेच आपण 24 बाय 9 इंचच्या ग्रो बॅगमध्ये बीटची लागवड केलेली आहे, ते पण छान आहे. तसेच एक 15 बाय 15 इंच आणि 12 बाय 12 इंचच्या काही ग्रो बॅगमध्ये आपण वांग्याची सुद्धा इथे रोपे लावलेली आहेत. आणि बाजूलाच हे चेरी टमाटरचे एक झाड लावलेले आहे. यामध्ये पण खूप चांगल्या प्रकारचे टमाटर लागलेले आहे आणि बरेचसे याला फुलं सुद्धा आहेत. एक 48 बाय 12 इंचच्या ग्रो बॅगमध्ये 4 ते 5 आपण बरबटीच्या वेली लावलेल्या आहेत. मागच्या वेळेस आपण या वेलीतून काही शेंगा हार्वेस्ट केल्या होत्या. आज पण या आपण राहिलेल्या शेंगा हार्वेस्ट करणार आहोत. खूप छान प्रकारे यावेळेस शेंगा येत आहेत. तसेच बाजूला आपण इथे पालक सुद्धा लावलेले आहे, ते पण खूप चांगल्या प्रकारे आलेले आहे. आणि हे कोथिंबीर हे पण खूप छान प्रकारे येत आहे. हे लाल मुळी आणि शेपू सुद्धा चांगल्या प्रकारे येत आहेत.
हे टमाट्याचे झाड हे पण एक चांगल्या अवस्थेत आहे आणि याची चांगली ग्रोथ होत आहे. हे चेरी टमाटर, याच्यामध्ये आता सध्या फुलं लागत आहे. तसेच बाजूला आपण दोडक्याची वेल लावलेली आहे एक 18 बाय 24च्या बॅगमध्ये. याची आपण मागच्या वेळेस हार्वेस्ट केलेली आहे. तसेच काही कारल्याची वेली सुद्धा आपण इथे लावलेली आहे. याची मागच्या वेळेस आपण याची सुद्धा हार्वेस्ट केलेली आहे. तसेच 48 बाय 12 इंच मध्ये आपण काही वांग्याची रोपे लावलेली आहेत. याला अजून बराचसा वेळ आहे, पण यांची ग्रोथ चांगल्या प्रकारे होत आहे. तसेच 24 बाय 15 इंचच्या ग्रो बॅगमध्ये आपण 2 दुधी भोपळ्याच्या वेली लावलेल्या आहेत. याच्यातून सुद्धा आपण मागच्या वेळेस बरेचसे भोपळे हार्वेस्ट केलेले आहेत. हे अशा प्रकारचे याला लांब भोपळे लागतात. ते जवळपास 2.5 ते 3 फूट लांब असतात आणि चवीला खूप चविष्ट असे हे भोपळे लागतात. यामध्ये अजून बाजूला असे छोटे भोपळे सुद्धा लागलेले आहेत, हे आपण पाहू शकता. हे भोपळे आपल्याला अजून 4 ते 5 दिवसांनी हार्वेस्ट करण्यासाठी मिळतील. याच्या नेटवर आपण वेली सोडलेल्या आहे. याच्यावर दोडक्याच्या, कारल्याच्या आणि दुधी भोपळ्याच्या सर्व वेली याच्यावर सोडलेल्या आहे. हे बघू शकता आपण कारले किती चांगल्या प्रकारे येत आहे. तसेच याला दोडके सुद्धा आता नवीन येत आहे. आणि हे आहे रानमेवा, ज्याला आपण कंटुले असे म्हणतो. याला यावर्षी कदाचित फळे लागणार नाही, याला आपल्याला पुढच्या वर्षी फळे मिळतील. आणि बाजूलाच एक 24 बाय 9 इंचच्या ग्रो बॅगमध्ये आपण भेंडी लावलेली आहे. भेंडी यावेळेस खूप चांगल्या प्रकारे येत आहे. याच्यातून मागच्या वेळेस काही भेंडी आपण हार्वेस्ट केली होती. आज सुद्धा आपण याच्यातून काही भेंडी हार्वेस्ट करणार आहोत. या भेंडीची उंची आज जवळपास 5 ते 6 फुटापर्यंत झालेली असून खूप छान प्रकारे ही भेंडी येत आहे. एका एका झाडाला आता 3-3 4-4 भेंड्या लागलेल्या आहेत आणि अजून वर बराचसा याला म्हणजे फुलाच्या अवस्थेत आहे. आपण हे पाहू शकता. तर आपण याची हार्वेस्टिंग इथे करत आहोत. पाहू शकता आपण किती छान प्रकारची ही भेंडी इथे लागलेली आहे. आपण आपल्या गार्डनमध्ये भाजीपाल्याबरोबर काही फळाची सुद्धा झाडे लावलेली आहे, ज्यामध्ये हा केसर आंबा यावर्षी आपण लावलेला आहे. याची बी खूप चांगल्या प्रकारे ग्रोथ होत आहे.
यामध्ये आपण काही मिरचीची सुद्धा रोपे लावलेली आहेत. तसेच समोर झेंडूचे झाडे लावलेली आहेत. पाहू शकता आपण, खूप चांगल्या प्रकारे येत आहे. याच्यामध्ये आता कळ्या लागत आहे. तसेच 21 बाय 21च्या ग्रो बॅगमध्ये आपण हे एक मोसंबीचे झाड सुद्धा लावलेले आहेत. याची पण चांगल्या प्रकारे ग्रोथ होत आहे. तसेच आपण इथे सेवंतीचे सुद्धा काही रोपे लावलेले आहे. तसेच गुलाबाची सुद्धा आपल्याकडे झाडे आहेत. तर तुम्हाला आमचे हे टेरेस गार्डन कसे वाटले कमेंट करून आवश्यक सांगा. आपण सुद्धा आपल्या टेरेसवर अशा प्रकारचे किचन गार्डन करू शकतो. या गार्डनमध्ये आपला टाइमपास खूप चांगल्या प्रकारे होतो आणि चांगली चांगली आपल्याला सेंद्रिय म्हणजे बिगर केमिकलची कोणत्याही प्रकारची रासायनिक औषधी न फवारलेली अशी चांगल्या प्रकारची भाजीपाला आपल्याला इथून उपलब्ध होऊ शकतो. तर कोण कोण इच्छुक आहे असे गार्डन बनवण्यासाठी त्यांनी सुद्धा कमेंटमध्ये कळवावे. तुम्हाला आमचे टेरेस गार्डन कसे वाटले कमेंट करून जरूर सांगा. आणि कोणी कोणी आपल्या टेरेसवर काय काय अशा प्रकारचा भाजीपाला लावलेला असेल त्यांनी सुद्धा कमेंटमध्ये कोणत्या प्रकारचा भाजीपाला लावलेला आहे ते आवश्यक सांगा. आमचा हा व्हिडिओ आणि टेरेस गार्डन जर तुम्हाला आवडले असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.